सिने कलाकार क्रांती मळेगावकर आणि बालगायिका टीव्ही स्टार सह्याद्री मळेगावकर यांनी पाचोरा इथे न्यू होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या माध्यमातून धमाल उडवली आहे. पाचोरा इथल्या वैशाली सूर्यवंशी यांनी राजकारणात प्रवेश केल्यापासून गेल्या 2 वर्षात विविध कार्यक्रम घेऊन आकर्षित केला आहे. त्यांनी जनसंपर्क वाढवला असून तळागाळातील गोरगरीब आणि व्यापारी सर्व क्षेत्रातील नागरिकांना भेटून त्यांना त्यांच्या समस्याविषयी माहिती घेत असतात. त्यांनी महिलांसाठी गेल्या 2 वर्षांपासून अनेक कार्यक्रम घेतलेत. हळदी कुंकवाचा कार्यक्रम मागच्या वर्षी घेऊन वैशाली सूर्यवंशी यांनी महिलांमध्ये जनजागृती सुद्धा निर्माण केली होती. या कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी, महिला आघाडी शिवसेना शहर प्रमुख, शिवसेना उपशहर प्रमुख, युवासेना उपजिल्हा प्रमुख, युवासेना शहर उपशहर प्रमुख तसंच सेनेचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते यांनी संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करून कार्यक्रम यशस्वी करून कार्यक्रमाचा उत्साह वाढवलाय. Bhikan Patil, Star Maharashtra News, Pachora. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.